मुलांचं शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस सुरू झालेलं आहे आणि याच अ, शैक्षणिक वर्षामध्ये पाल्य जे आहेत ते मोठ्या प्रमाणात बसेसचा वापर करून अ, शाळेपर्यंत जाण्याचा पल्ला गाठत असतात आणि गेल्या अनेक वर्षांमध्ये मुलांच्या याच स्कूल बसेसमध्ये बिघाड झालेला, यांच्यामध्ये अपघात झालेलं प्रकरण मोठ्या प्रमाणात वाढलेलं पाहायला मिळतंय. तर पालकांनी नेमकी काळजी काय घ्यावी, त्या बस चालकांनी काय अ, काळजी घ्यावी, यासाठी अ, प्रादेश उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आपल्यासोबत आहेत काटकर सर. काटकर सर, अ, कशा प्रकारे काळजी घेतली गेली पाहिजे, कारण मुलांचं अ, जे अ, जीवन आहे ते खूप महत्त्वाचं आहे आणि अशा प्रकारचे अपघात होत असतात, गाड्यांमध्ये बिघाड होत असतात, काही काही गाड्या जळालेल्या सुद्धा आहेत, तर काय नेमकी काळजी घ्यावी?
अ, नमस्कार. अ, साधारणतः आर टी ओ ठाणेच्या कार्यक्षेत्रामध्ये साधारणतः सतराशे ते अठराशे स्कूल बस नोंदणीकृत आहेत. या स्कूल बसमधून विविध ठिकाणी अ, शालेय विद्यार्थ्यांची वाहतूक होत असते. आता सध्या जून महिन्यापासून नवीन शैक्षणिक वर्ष चालू होत आहे. आपल्या सगळ्यांचीच जबाबदारी म्हणून पालकांची, स्कूलची किंवा प्रशासनाची आमची, आपण सर्वजणांना एक अ, सोयीस्कर आणि शासनानं उपलब्ध करून दिलेला मार्ग असा आहे की शासनाचं एक यम परिवहन नावाचं मोबाईल ॲप आहे, ज्याच्यामधून आपल्याला वाहनांची इन्फॉर्मेशन मिळू शकते. अ, पालकांनी बेसिकली आपले पाल्य ज्या स्कूल बसमधून प्रवास करते, ज्या वाहनामधून प्रवास करते, त्याची लिगॅलिटी, त्याचे पूर्ण कागदपत्र किंवा त्याची व्हॅलिडिटी कशी आहे हे चेक करण्यासाठी या ॲपचा वापर केला जाऊ शकतो. या ॲपमध्ये आपण वाहनाचा मोबाईल वाहनाचा वाहन क्रमांक टाकून अ, त्याची फिटनेसची व्हॅलिडिटी आहे का, त्याचे बेसिक ज्या सगळ्या गरजा आहेत, इन्शुरन्स, फिटनेस याची अ, ते अद्ययावत आहे का आपण चेक करू शकता. ज्या केसेसमध्ये हे अद्ययावत असल्याचं आढळणार नाही तर त्या बाबतीत आपण शालेय प्र व्यवस्थेला, शाल शाळांना किंवा आर टी ओ ठाण्याला सुद्धा कळवू शकता. या माध्यमातून शालेय स्कूल बसेसचं फिटनेस पूर्ण करून घेण्यामध्ये प्रशासनाला आपली मदत होईल. मी आपल्या माध्यमातून सर्व शाळांना आणि सर्व पालकांना आव्हान करतोय की आपण आपल्या पाल्याला ज्या वाहनामधून पाठवताय तर त्याच्या संदर्भातल्या या गोष्टीची पडताळणी करून आर टी ओ ठाण्याला सुद्धा आपण कळवू शकता. आणि मी सर्व स्कूल बस धारकांना सुद्धा आव्हान करतोय की शालेय विद्यार्थी हा खूप महत्त्वाचा घटक आहे सगळ्यांच्या दृष्टिकोनातून, तर त्यांची सुरक्षितता लक्षात घेऊन आपण आपल्या वाहनाचं जर फिटनेस पूर्ण नसेल तर ते आर टी ओ ठाणेमधून ते फिटनेस पूर्ण करून घ्यावं. त्याच्यासाठी आर टी ओ ठाण्यांनी योग्य ती सर्व खबरदारी आणि सर्व उपाय केलेले आहेत. आपण त्याचा लाभ घेऊन आपल्या वाहनाचं फिटनेस करून घ्यावं. धन्यवाद.
नक्कीच जर पाहायचं झालं तर पालक आणि जे वाहन चालक आहेत यांनी योग्य ती खबरदारी घेऊन पाल्यांचं पाल्य हा महत्त्वाचा घटक असल्याचं प्रादेशिक उपप्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट इम्तियाज केळकरसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.